प्रलयीच्या विजा वर्षती अपार. नामदेवराय वर्णन करतात, प्रलय काळातले विजा कडकड कडकड कराव्या तशा विजाचा वर्षाव सुरू व्हायला प्रलयीच्या विजा कडकड करू लागल्या आणि वारा झुंजाट वारा सुटला. हालती विमाने, डोलती विमाने, हा विमान सगळे जे होते देवाचे विमान, ते सगळे विमान हलू लागले. कोणाची शुद्धी कोणाही कोणाची या, म्हणती नारायणा मृत्यू आला. ऋषी म्हणे हरी पातलेसे विघ्न, विघ्न आलं, आता काय करावं हरी परमात्मा पांडुरंगा काय करावं? निवृत्ती दादा नामदेवरायांना विचारलं. आणि या सगळ्यामध्ये धाकटी असतरी मुक्ताबाई होती, लहान होती. सगळेजण म्हणतात मुक्ताबाईंना जपा, मुक्ताबाईंना जपा, मुक्ताबाईंना जपा, आईसाहेब लहान आहेत, लहान आहेत. आणि असा प्रलयीचा वारा सुटल्यानंतर आकाशामध्ये एक कडकड कडाट अशी वीज कडाडली. नामदेवराय वर्णन करतात,
कडाडली वीज निरंजनी तेव्हा
कडाडली वीज
निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाले, मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाले.
झाली.
कडाडली वीज निरंजनी जेव्हा, कडाडली वीज निरंजनी जेव्हा, कडाडली वीज निरंजनी जेव्हा,
कडाडली वीज निरंजनी जेव्हा,
मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली,
मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली, मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव आदिशक्ती मुक्ताबाई निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
टाळी, टाळी, टाळी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई
एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.